ॲफेसर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने शेतकरी उत्पादक कंपनी व उद्योजकता या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील हॉटेल गणपती पॅलेस या ठिकाणी आज दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ ते पाच दरम्यान शेतकरी उत्पादक कंपनी आणि उद्योजकता यांची एकदिवसीय कार्यशाळा संपन्न झाली, ज्यात प्रामुख्याने या कार्यशाळेत शेतकरी उत्पादक कंपनी, प्रक्रिया उद्योग, शासनाच्या विविध योजना, बँक कर्ज, ब्रँडिंग व मार्केटिंग, उद्योग उभारणी व चालविण्याचे तंत्र आदी विषयांवर या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी या कार्यशाळेचं ओळख परिचय प्रस्तावना श्वेता सूर्यवंशी यांनी करून दिला, तर प्रकल्प संचालक आत्मा धुळेचे नवनाथ कोडपकर व नोडल अधिकारी स्मार्ट प्रकल्प धुळेचे विनय बोरसे यांनी देखील या ठिकाणी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर शेतकरी उत्पादक कंपनी आणि अर्थव्यवस्थापन संदर्भात सी ए श्रीराम देशपांडे यांनी मार्गदर्शन केले, तर शेतकरी उत्पादक कंपनी आणि उद्योजकता संदर्भात देवेंद्र सूर्यवंशी यांनी सविस्तर असे मार्गदर्शन दिले. उद्योग उभारताना किंवा चालवताना तांत्रिक व व्यावसायिक ज्ञानाचे महत्त्व या विषयावर योगेंद्र नांद्रे, नाफेड व C N C C F खरेदी केंद्र या विषयावर विनायक पवार, शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी, विविध शासकीय योजना, बँक कर्ज पात्रता, आवश्यक कागदपत्र या संदर्भात देवेंद्र सूर्यवंशी, विविध कायद्याअंतर्गत करावयाचे पाठपुरावे या संदर्भात सी एस पूनम कानडे यांनी, तर ब्रँडिंग, मार्केटिंग आणि विक्री या संदर्भात देवेंद्र सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन केले. तर अशा प्रकारे या ठिकाणी सदर ही एकदिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. तर एक कार्यशाळेसाठी ॲफेसर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे सर्व पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. तर याबाबत अधिक माहिती ॲफेसर सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे डायरेक्टर देवेंद्र सूर्यवंशी यांनी अधिक माहिती दिली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या एकदिवसीय कार्यशाळेत शेतकरी उद्योजकता मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, आम्ही आज धुळे हॉटेल गणपती पॅलेस येथे शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी एक कार्यशाळा आयोजित केलेली आहे की ज्याच्या माध्यमातून शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या मदतीने शेतकरी एक उद्योजक व्यवसाय कसा होऊ शकतो या संदर्भात मार्गदर्शन या कार्यशाळेमध्ये आम्ही करत आहोत. या कार्यशाळेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अगदी कोल्हापूर, बुलढाणा, लातूर, पुणे, नाशिक, मुंबई, ठाणे या सगळ्या जिल्ह्यांमधून खूप मोठ्या प्रमाणावर आम्हाला इथे सहभागी संख्या आमची झालेली आहे. पूर्ण महाराष्ट्रातून जवळपास ऐंशीपेक्षा जास्त शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक या कार्यशाळेसाठी आलेले आहेत आणि ह्या सं सगळ्या संचालकांना त्यांनी त्यांच्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून स्वतःचा उद्योग व्यवसाय कसा उभा राहता येईल या संदर्भात मार्गदर्शन इथे केले जाते. आपण आज पाहतो की शेतकऱ्यांची स्थिती किती दयनीय आहे. कधी आपला टोमॅटो दोन रुपये किलोने विकला जातो तर कधी दोनशे रुपये किलोने.
दोन रुपये किलोने विकला जातो तेव्हा तो शेतकऱ्याजवळ असतो आणि दोनशे रुपये किलोने विकला जातो तेव्हा तो व्यापाऱ्याच्या हातामध्ये असतो आणि त्याचा फायदा सगळा व्यापाऱ्यांना होतो, शेतकऱ्यांना तो होत नाही. असं म्हटलं जातं की जी शेतकऱ्याला किंमत मिळते त्याच्या चार पट किंमत ही सामान्य ग्राहकाला द्यावी लागते. याचा फायदा, याची आर्थिक लाभ शेतकऱ्याला होत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था आज बिकट आहे. परंतु जर शेतकरी स्वतः शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून उद्योजकतेकडे वळाला तर त्याचा फायदा या ग्राहकाला मिळणाऱ्या किमतीचा फायदा शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल, त्याच्यामुळे त्याची आर्थिक उन्नती होईल. आज आपल्या देशामध्ये शेतीवर अवलंबून असलेली लोकसंख्या ही इतर देशांच्या प्रमाणामध्ये खूप जास्त आहे. म्हणजे भाकर तेवढीच आहे, खाणारे जास्त आहे. त्याच्याप्रमाणे त्याच्यामुळे आपलं उत्पन्न कमी आहे, आपल्याला मिळतं कमी, पोटभर मिळेल इतकं आपण खाऊ शकत नाही. त्यावेळेस इथे अतिरिक्त असलेली लोकसंख्या आपल्याला कृषी उद्योजकतेकडे शिफ्ट करावी लागेल, त्याकडे ते वळवावे लागेल. त्याचवेळी आपल्याला खऱ्या अर्थाने आपण शेतकऱ्यांची प्रगती करू शकतो, उन्नती करू शकतो. शेतकऱ्यांनी कृषी उद्योग उद्योजकतेकडे वळल्याशिवाय त्यांची आर्थिक प्रगती नाही ही गोष्ट लक्षात घ्यावी आणि त्यांना या व्यावसायिक दृष्टिकोन देण्याचं काम आम्ही या कार्यशाळेच्या माध्यमातून करत आहोत. धन्यवाद.